नमस्कार, मी मयुरेश वाघ, आपण पाहतात News11 Maharashtra. आज अकरा फेब्रुवारी आहे, रात्रीचे पावणे आठ वाजलेले आहेत. महत्त्वाची बातमी द्यायला तुम्हाला फोन केला आहे की वसई विरार शहरात, खास करून विरारमध्ये लोकांच्या समस्या, लोकांचे प्रश्न, लोकांना ज्या अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी मी प्रयत्न करत असतो. बऱ्याच ठिकाणी लोकांनी मला कंप्लेंट केल्या होत्या की बऱ्याच ठिकाणी बेवारस वाहनं रस्त्याच्या कडेला पडू नयेत, त्या बेवारस वाहनांच्या आजूबाजूला मग चुकीचे प्रकार होतात, अशा सगळ्या गोष्टी होत्या आणि लोकांच्या तक्रारी होत्या. याबाबत मी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं आणि त्याच्यानंतर महानगरपालिकेने त्याची दखल घेतली. खरं तर बेवारस वाहन जर कुठे असेल तर त्याच्यामध्ये खरं तर ते एक एक प्रकारे रिस्की पण असतं. बेवारस वाहन कु कुठलंही जर संशयास्पदरित्या कोणी उभं करून गेलं तर ते आयडेंटिफाय होणं खूप गरजेचं असतं. आता मी तुम्हाला जे सांगणार आहे, महानगरपालिकेने असा निर्णय घेतला आहे की नमस्कार नमस्कार महानगरपालिकेने असं ठरवलं आहे, वसई विरार शहरातील बेवारस वाहनांवर कारवाई होणार. वसई विरार शहर महानगरपालिका क्षेत्रात अनेक ठिकाणी रस्त्यांवर दुतर्फा वसई विरार शहर महानगरपालिका क्षेत्रात अनेक ठिकाणी रस्त्यांवर दुतर्फा बेवारस वाहने पडून असल्याचे दिसून येत आहे. अशा बेवारस वाहनांमुळे रहदारीस अडथळा निर्माण होतो, रस्त्याची रुंदी कमी होऊन वाहतूक कोंडी होते, परिणामी त्याचा त्रास वाहनांमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना होतो व नागरिक इच्छित ठिकाणी पोहोचण्यास त्यांना उशीर लागतो. अशी बेवारस वाहने एकाच जागी अनेक दिवसापासून पडून राहिल्यामुळे त्यावर धूळ साचते, त्यामुळे नागरिकांना या धुळीचा त्रास होतो. या वाहनांच्या खाली व आजूबाजूच्या परिसरात रस्ता साफसफाईच्या कर्मचाऱ्यांना रस्ता साफ करताना अडचणी निर्माण होतात व त्या ठिकाणी कचरा साचून वातावरणात दुर्गंधी पसरते. परिणामी वातावरणाचा समतोल बिघडतो, नागरिकांना त्रास होतो. याबाबत लोकांची आपल्याकडे मागणी होती आणि आपण अधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे. महाराष्ट्र महान महानगरपालिका अधिनियम अधिनियम एकोणीसशे एकोणीस एकोणपन्नासचे कलम तीन दोनशे तीस व दोनशे एकतीस अन्वये या वाहनांवर कडक कारवाई करण्यात येणार आहे. या कामी महानगरपालिकेच्या सर्व प्रभाग समिती क्षेत्रातील बेवारस वाहनांचं सर्वेक्षण करण्यात आलं असून सर्व वसई विरार शहरामध्ये साधारण अंदाजे चारशे त्रेचाळीस बेवारस वाहने आढळून आली असून या वाहनांवर बारा फेब्रुवारीपासून कारवाई करण्यात येणार आहे, म्हणजे उद्यापासून. त्यामुळे ही कारवाई टाळण्यासाठी ज्या नागरिकांनी आपली वाहने सार्वजनिक रस्त्यावर बेवारस अवस्थेत ठेवलेली असतील त्यांनी अशी वाहने तात्काळ हटवावीत, अन्यथा अशा बेवारस वाहनांवर कारवाई करण्यात येणार आहे असं महानगरपालिकेने म्हटलेलं आहे. आणि जर आपण बघितलं तर आता मी आता मी महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयाच्या जवळच उभा आहे. चारशे त्रेचाळीस चारशे त्रेचाळीस वाहनं बेवारस आढळली आहेत. खरं तर याच्यापेक्षा जास्त वाहनं आहेत. तुम्ही तुम्ही बघा, बऱ्याच ठिकाणी महिनोन महिने गाड्या टू व्हीलर फोर व्हीलर पडून आहेत. आता या ह्या हे धोकादायक पण आहे, त्याच्यामध्ये उद्या कोणी काही वस्तू आणून ठेवल्या, काय झालं, सुरक्षेच्या दृष्टीने हे खूप गंभीर आहे ही बाब. त्यामुळे या गाड्यांवर कारवाई खूप आधीच होणं गरजेचं होतं. तुम्ही कमेंट करून सांगा की तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये कुठे जर अशा बेवारस वाहनं पडून असतील, त्याच्यामध्ये पाणी साचतं, त्यामुळे डासांची निर्मिती होते, बरेच प्रॉब्लेम होतात, दुर्गंधी पसरते, काही लोक त्या बेवारस वाहनांमध्ये जाऊन बसतात, खूप गोष्टी आहेत. त्यामुळे महानगरपालिकेने उशिरा का होईना बारा उद्यापासून बारा फेब्रुवारीपासून कारवाई करण्याचा निर्णय घेतला आहे. आता महानगरपालिका किती ठिकाणी कारवाई करते, कारवाई करत नाही, तुम्ही कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवा. आणि जर तुमच्याकडे तुमच्या परिसरामध्ये बेवारस वाहनं किंवा कुठल्याही चुकीच्या गोष्टी असतील तर तुम्ही डायरेक्ट महानगरपालिकेच्या आयुक्तांना, अतिरिक्त आयुक्तांना कळवा. तुम्ही त्यांच्या निदर्शनास ही बाब आणून द्या, कारण महानगरपालिकेने लेखी प्रसिद्धीपत्रक काढलेलं आहे की महानगरपालिका बेवारस वाहनांवर कारवाई करणार आहे जप्तीची. त्यामुळे जी काय त्यांची कारवाई नियमानुसार ती करणार आहे. त्यामुळे तुम्ही ही बाब कळवा. मी उद्या पुन्हा ग्लोबल सिटीच्या विषयावर live येणार आहे. विरारचे बरेच विषय आहेत, विरार पूर्व पश्चिमेचे, विरार पूर्व पश्चिमेच्या नागरिकांना हे माझा आधार वाटतो, माझ्याकडे हक्काने येतात त्यांना. त्यामुळे मी पुन्हा उद्या live येईल. आपल्याला काय वाटतं ते आपण कमेंट करून सांगा. हा मयुरेश भाऊ, हा मयुरेश वाघ विरार वसईकरांच्या सेवेत, खास करून माझ्या विरार शहरातल्या नागरिकांसाठी चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस तुमच्यासाठी मी एका फोनवर एका फोनवर मी तुमच्यासाठी हजर राहील, हाकेला हजर राहील, आतापर्यंत राहिलोय आणि याच्यापुढे पण राहील. निवडणुका येतात जातात, निवडणुकीत काही लोक फक्त दिसतात, हा मयुरेश वाघ मात्र लोकांमध्ये कायम असतो. मी एकदा live करतो पण नव्याण्णव वेळा मी लोकांसाठी लोकांसाठी धावून जात असतो. प्रत्येक वेळेला मी फोटो काढत नाही, प्रत्येक वेळेला मी त्याचे मार्केटिंग करत नाही. मी लोकांच्यासाठी जातो हे लोकांना माहिती आहे की हाकेला कोण धावून येते.
मदतीला कोण धावून येते आणि मग निवडणुकीत कोण दिसते. मी तीनशे पासष्ट दिवस काम करणारा माणूस आहे. त्यामुळे बेवारस वाहनांच्या विषयावर मी live केलं आहे. तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट करून सांगा. हा मयुरेश भाऊ तुमच्या सेवेसाठी सज्ज आहे, तत्पर आहे. आणि आत्ता जिकडे मी उभा आहे इकडे बघा, या ठिकाणी पण इकडे आपण स्पीड ब्रेकर टाकण्याची मागणी केली आहे. हा इकडे चौक सुशोभीकरण आपल्या प्रयत्नाने केलं. इकडे महानगरपालिकेचं कार्यालय, इकडे या जकात नाक्यावरनं, जुन्या जकात नाक्यावरनं म्हाडाला, म्हाडा रोडवरनं गाड्या जातात. प्रचंड प्रमाणात इकडे वाहनं स्पीडमध्ये असतात. इथे पण आपण स्पीड ब्रेकरची मागणी केली आहे किंवा स्पीड लिमिट बोर्डची मागणी केली आहे, रमलरची मागणी केली आहे. अशी बरीच कामं आपण करतोय. तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद या मयुरेश भाऊच्या पाठीशी राहू द्या. मी तुमच्या सेवेसाठी सज्ज आहे, तत्पर आहे, समर्पित आहे. कामं करत राहू. हा व्हिडिओ बघा, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय जय श्रीराम.